हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आणि आज आहे आषाढी एकादश. तर आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आषाढी एकादशीनिमित्तच मी म्हणजे व्हिडिओ करणार आहे. तर सकाळचं माझं आवरून झालं आहे आणि चहा मी घेतला आहे आणि देवाला फुलं आणायला पूजेसाठी बाहेर गेलते तेव्हा बघितलं की गुलाबाचं फूल पण खूप छान होतं आणि पाऊस पण येत होता सकाळ सकाळी, त्यावर असे थेंब पण पडले होते पावसाचे. तर तेच तुम्हाला दाखवण्यासाठी एक त्याचा फोटो क्लिक केला होता. तर माझी इथं devpooja पण झाली आहे आणि देवाला छान फुलं वगैरे पण वाहिलेली आहे. आणि बाकीचं म्हणजे सगळं आवरून झालं आहे माझं, सकाळची जी कामे असतात ती. आणि त्याच्यानंतर मग राहिलेली कामे मी पूर्ण केली, म्हणजे फरशी, कपडे वगैरे ते धुतलं. आणि नंतर मग आता 11:30 वाजले आणि आता माझं सगळं काम झालेलं आहे सकाळचं जे असतं आपलं, कपडे, चहा पाणी, नाश्ता, नाश्ता तर नाही म्हणा आज, परत फरशी वगैरे, तर ते सगळं आवरलेलं आहे माझं. आणि आता 11:30 वाजलेत. तर आता मी इथं म्हणजे खिचडी वगैरे बनवायला घेतली आहे. तर माझ्यासाठी आणि शिवसाठी मी भगर बनवते, कारण आम्हाला दोघांना आवडती भगर आणि साहेबांना आणि शाश्वतीला खिचडी आवडती, तर त्यांच्यासाठी खिचडी बनवणार आहे. आणि इथेच मी आहे ना भगरीसाठी भगर करण्यासाठी भगर आहे ना थोडीशी भाजून घेत होते. आणि त्याचबरोबर दुसऱ्या साईडला खिचडीसाठी बटाटे पण परतायला टाकणार आहे कढईत, म्हणजे कसं साईड बाय साईड दोन्ही पण होऊन जाईल. तर बाकीचं पण होतं, राजगिरीचे लाडू आणि खजूर वगैरे पण आणली होती, केळं पण होते आणि मग म्हटलं आणि दही पण होतं. तर मग इथे मी करत होते खिचडी ते. तर भगर भाजून घेते मी आता आणि खिचडीला पण बटाटा एकीकडे परतायला टाकणार आहे. तोपर्यंत म्हटलं थोड्या पापड्या पण तळून घ्यायच्या आहेत, कारण शिवला आवडतात पापड्या, तर त्या पापड्या पण तळायच्या आहेत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करा. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करत जा.
चला तर मग मी पुढचं माझं सगळं बनवून करून घेते काम आणि नंतर बोलते मग तुमच्याशी. तर आज कपडे पण खूप होते धुवायला आणि कधी कधी असं होतं की एखाद्या वेळेस कामाचा खूप लोड येतो. स्वयंपाक नव्हता तरी पण जरा आज कामाचा लोडच आला होता आणि थोडीशी चिडचिड पण झाली होती आज. आणि मला काही उपवास नसतो, म्हणजे मी नेहमी एकादश नाही धरत, पण ही मोठी एकादशी आहे त्यामुळे धरीत असतो ही सगळेच मोठी एकादश. आणि सोमवार असतो फक्त मला आणि चतुर्थी असते, बाकी मी जास्त उपवास नाही करत. तर चला मग इथं माझं झाली भगर पण भाजून, आता पापड्या वगैरे तळून घेते. आणि व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी आजचा व्हिडिओ आजच टाकते संध्याकाळी आणि मग दुपारच्या नंतरचा म्हणजे 4 वाजल्याच्या नंतरचा व्हिडिओ मग मी उद्या टाकेन. तर शाश्वती पण आली होती इथं आणि तिला पण भूक लागली होती. ती म्हणत होती मम्मी खिचडी बनव पटकन. तर त्यांनी दोघांनी पण असे कुर्ते घातले होते आज एकादशी त्याच्यामुळे. तर मी आता भगरवण ते टाकून घेते आणि मग बाकीचं का पण होईन पटकन. मग देवाला निवद पण दाखवायचं आहे. तर चला मग पापड्या तळते मी आता इथे. आणि डबा जरा मी लांब ठेवला होता, म्हणजे कसं तेलकट वगैरे उडतं डब्यांवर, त्यामुळे डबे खराब होतात म्हणून मी डबा जरा साईडला ठेवला होता. पण घ्यायला जरा मला ते अवघडल्यावानी होत होतं, पण असो. चला तर मग माझ्या पापड्या पण झाल्यात आता इथं तळून, थोड्याच तळायच्या होत्या. साबुदाण्याच्या पापड्या आणि बटाट्याचे चिप्स वगैरे, बाकी दुसऱ्या नव्हत्या, म्हणजे दुसऱ्या नाही केल्या एवढ्या काही पापड्या, तर त्याच तळत होते मी. आणि नंतर मग खिचडी पण बनवून घेते. आणि साहेबांनी पण धरला आहे आज उपवास, नको म्हणत होते ते, पण म्हटलं नाही धरा. मग मागून म्हटले नको धरतो मी पण, त्यांना आवडते खिचडी, पण मग खिचडीने कसं पोट वगैरे नाही भरत, तर पण धरला आहे त्यांनी बी, तेच म्हटले मनाने मी धरतो म्हणून. म्हटलं मग चालतंय धरा मग.
तर एवढं सगळं झालं ना माझं, मग मी देवाचं ताट भरते आणि तुम्हाला पण दाखवते. तर आणि पुढचा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते आणि पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि पुढचा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. मी देवाला ताट कसं तयार केलं आहे ते पुढं आहे, त्यामुळे.